एक गृहस्थ माणूस अनेक वर्षांपासून आपल्या गुरूंकडे म्हणजेच समर्थ रामदास स्वामींकडे नियमितपणे जात होता. तो प्रवचन ऐकत असे, सेवा करत असे, ध्यान साधना करत असे, पण त्याच्या मनात नेहमी एक खटकत होतं की आपण अजूनही बदललो नाही. इतकी वर्ष गुरूंकडे जाऊनही माझ्यात तो अपेक्षित बदल आला नाही. एक दिवस त्याने ठरवलं की समर्थांना याचं उत्तर विचारायचंच, तेच फक्त आता या प्रश्नाचे उत्तर देऊ शकतील. आणि तो गुरुला म्हणजेच समर्थ रामदास स्वामी यांना भेटायला गेला. गुरूंनी त्याला जवळ बसवून विचारलं, काय झालंय? तो म्हणाला, गुरुदेव, गेल्या 20 वर्षांपासून मी आपल्याकडे आलोय, खूप प्रयत्न केलेत, पण समाधान मिळालं नाही. आता वय 50 वर्षे आहे, केस पांढरे होऊ लागलेत. इतके वर्षे मेहनत केली, पण स्वतःला शोधू शकलो नाही. आयुष्य असंच रिकामं जाणार का? गुरूंनी सांगितलं, तुला सत्य समजायला अजून 2 वर्ष लागतील. आणि त्यांनी त्याला एक बीजाचं पोटलं दिलं आणि सांगितलं, जेव्हा सलग 3 दिवस मुसळधार पाऊस पडेल तेव्हा हे बियाणं पेर. तो व्यक्ती घरी गेला आणि आता पावसाळ्याची वाट पाहू लागला. दिवस गेले, आठवडे गेले, महिने गेले, पण पाऊस काही सलग 3 दिवस पडला नाही. कधी 1 दिवस, कधी 1.5 दिवस, कधी 2 दिवस, पण 3 दिवस कधीच नाही. त्याचं मन निराश होऊ लागलं. पण शेवटी एक दिवस मुसळधार पाऊस सलग 3 दिवस पडला. तो व्यक्ती खूप आनंदित झाला आणि त्याने ते बियाणं पेरलं जे की त्याला समर्थांनी दिलं होतं. बियाणं उगवलं, झाड तयार झाली. त्याला माहीत नव्हतं की ही कोणती झाडं आहेत. तिसऱ्या महिन्यात फुलं यायला लागली. इतकी सुगंधी फुलं झाली की लोक दूरदूरहून बघायला आणि त्यांचा सुगंध घ्यायला येऊ लागले. कोणीही त्याला ओळखत नव्हतं, तरीही सर्वत्र प्रसिद्धी झाली. फुलांची विक्री झाली, पैसा मिळाला, समाजात प्रतिष्ठा मिळाली. पण नंतर उन्हाळा वाढला, फुलं कोमेजली आणि शेवटी सगळं शेती वाळून गेली. लोकही येणं बंद झाले. तो पुन्हा गुरूंकडे गेला. गुरूंनी सांगितलं, मला सगळं माहीत आहे. गुरूंनी पुन्हा त्याला एक बीजाचं पोटलं दिलं आणि सांगितलं, जेव्हा सलग 3 दिवस पाऊस पडेल तेव्हा पेर. तो पुन्हा घरी गेला. यावेळी तो अधिक उत्साही होता. आता पुन्हा फुलं येतील, प्रसिद्धी मिळेल, पैसा मिळेल. पण यावेळी पाऊस अधिक उशिरा आला. पण यावेळी एवढा जोरात झाला की जमिनीची वरची माती वाहून गेली. तरी त्याने मेहनत करून पेरणी केली. यावेळेस फुलं आली, पण लहान होती. नंतर त्याला समजलं की झाडांना मिरच्या लागल्या आहेत.
आधी हिरव्या, मग लाल. पण यावेळी ना कोणी येऊन पाहिलं, ना सुगंध होता, ना फुलपाखरं आली. उष्णतेने मिरच्या फुटायला लागल्या आणि त्यांचा उग्र वास लोकांना त्रास द्यायला लागला. लोक संतप्त झाले. पशुपक्षी पळून गेले. तो एकटाच उरला. शेवटी तो गुरुकडे गेला. गुरु म्हणाले, मला सगळं माहीत आहे, पण तू काय शिकलास? मग गुरूंनी विचारायला सुरुवात केली, तुला माहीत आहे का तू कुठून आलास, कुठे जन्मलास आणि कुणी सांगितलं की ही तुझी आई आहे, हे तुझे वडील आहेत? पण तुला स्वतःला काही आठवतं का? त्याने उत्तर दिलं, नाही. गुरु म्हणाले, तुझं नाव कोणी ठरवलं? आईवडिलांनी, समाजाने. तू जन्माला आला तेव्हा काहीच आठवत नव्हतं, पण तरीही तुला सगळं मिळालं. दूध, अन्न, संरक्षण. तू काहीच करत नव्हतास, तरीही तुला सगळं मिळालं. मग आता तू म्हणतोयस की गेली 20 वर्ष मी करत आहे. काय केलंयस? फुलं तुझी होती का? पाऊस तू पाडलास का? बी तू निर्माण केलंस? त्यात प्राण घातलास तू? तो व्यक्ती आता गप्प झाला. गुरु म्हणाले, तू नाहीसच. तू फक्त मी म्हणून समजतोस की तू आहेस आणि हे मीच तुझ्या बंधनाचं मूळ आहे. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत मुक्ती नाही. तू जन्मापासूनच मुक्त आहेस, हे मी विसर, हेच खरे शरण. गुरु शांत झाले. शिष्य ध्यानात गेला आणि शेवटी त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले व तो समाधानाने घरी गेला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा व कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ नक्की लिहा.